पश्चिम पन्हाळा ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक सकाळचे सरदार काळे कळे तर उपाध्यक्षपदी बेधडक न्यूजचे कृष्णकुमार कांबळे बाजार भोगाव यांची एकमताने निवड करण्यात आली. काळे यांचे नाव रघुनाथ मोरे यांनी सुचवले, त्याला सागर मोरे यांनी अनुमोदन दिले. कांबळे यांचे नाव अरुण तळेकर यांनी सुचवले, त्याला दत्तात्रय पाटील यांनी अनुमोदन दिले. अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे संस्थापक पी व्ही पाटील होते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथे नुकत्याच झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ही निवड करण्यात आली. सहा जानेवारीला होणाऱ्या पत्रकार दिनाच्या तयारीसाठी ही सभा घेण्यात आली होती. पत्रकार संघाच्या वतीने नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध विषयावर चर्चा झाली. चर्चेत बाबासाहेब चौगले, के वाय पाटील, धनाजी पाटील, वसंत पाटील, सागर चौगले, के डी पाटील, नंदकुमार बुरान, भिकाजी पाटील आदींनी सहभागी नोंदवला. सचिव धनाजी गुरव यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कार्याध्यक्ष रवींद्र पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. माजी अध्यक्ष तानाजी पाटील यांनी आभार मानले. यावेळी बाजारभोगाव विभागातील धनाजी गुरव, अरुण तळेकर, दत्तात्रय पाटील, भिकाजी पाटील, तानाजी पाटील, कळे विभागातील रवींद्र पाटील, पी व्ही पाटील, रघुनाथ मोरे, सागर मोरे, सचिन सुतार, तर पुणा विभागातील धनाजी पाटील, सुरेश वडर, विजय संगपाळ, एन टी कांबळे, येवलूज विभागातील प्राध्यापक नंदकुमार बुरान, के डी पाटील, शब्बीर मुल्ला, सागर चौगले, पोर्लेतर्फ ठाणे विभागातील विश्वास चौगले, वसंत पाटील, सरदार चौगले, वाघवे विभागातील नाथाजी पाटील, श्रीकांत पाटील, कोतुल विभागातील बाबासाहेब चौगले, आर टी सागावकर, महादेव पाटील, के वाय पाटील, संजय माने, करंजपणे विभागातील दशरथ आयरे, विलास पाटील, संजय पवार आदी उपस्थित होते.